नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज दिनांक 1 जून 2024 बाजार समितीतील कांदा आवक आपण बघू शकता. तर मग मित्रांनो, आज 4 लाईन आवक झाली बघू शकता इकडं पुढं पण. दररोजचे कांदा बाजार जाणून घेण्यासाठी आपल्या Royal Baliraja YouTube चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक व इतर शेतकरी मित्रांनाही शेअर करा, जेणेकरून त्यांना दररोजच्या एवढा कांदा बाजार विकले जातील. व आता हा पार्ट 1 आहे आणि पार्ट 2 जरूर बघा, तो आपण दुपारनंतर अपलोड करीत असतो. चला मग सुरू करूया पार्ट 1चे येवला कांदा बाजार आजचे 1 जूनचे. हा बघू शकता आज क्वालिटीचं तुम्हाला काय पहिल्याच लाईनला निलाव झालेला बघू शकता. खादड माल आहे सगळा. काय भाव गेला काका?
हा 800 रुपये गेलेला आहे.
कुठला कांदा आहे?
हा पिंपळगाव.
पिंपळगावचा कांदा आहे बघू शकता. दुबाळ का माल आहे सगळा. ही पावती आहे. हा बघू शकता बुरकट कलर मध्ये गोल्टा माल आहे. कांद्याची क्वालिटी बघू शकता. काय भाव गेला बाया?
1681.
कुठला कांदा आहे?
नाटेगाव.
नाटेगावचा कांदा आहे बघू शकता. 1681 गेला आहे बघू शकता जवळून कांद्याची क्वालिटी. पावती आहे.
Medium size.
Medium साईजचा कांदा आहे. ही बघू शकता आज क्वालिटीची बुरकट गोल्टी, गोल्टीची क्वालिटी बघू शकता. एक साईज आहे सगळी बघू शकता जवळून. काय भाव गेली काका ही?
700 रुपये गेली आज, थोडी कमीच गेली बरं का पण.
कुठली गोल्टी आहे?
ही नाटेगावची गोष्ट.
नाटेगावची गोल्टी बघू शकता ना. काका सांगताय घास कमी गेली. ही पावती आहे 700 रुपये.
गाव विचारे जाऊ.
हा बघू शकता आज क्वालिटीचा गोल्टा कांदा आहे, बुरकट माल थोडासा बघू शकता कांद्याची क्वालिटी जवळ. काय भाव गेला काका?
1715.
कुठला कांदा आहे?
नादी हिरगाव.
कुठला?
नादी नादी वैजापूर तालुका.
वैजापूर तालुक्यातला कांदा आहे बघू शकता ना. बुरकट माल आहे सगळा आणि गोल्टा कांदा आहे सगळा बघू शकता. ही पावती आहे 1715 रुपये. हा बघू शकता जरा आज क्वालिटीचा गोल्टा माल आहे, कलर एकच नंबर आहे कांद्याला बघू शकता जवळून आणि एक सारखा माल आहे. काय भाव गेला काका?
हा 1645.
कुठला कांदा आहे?
हा नागड्याचा आहे.
नागड्याचा कांदा आहे बघू शकता मित्रांनो. 1645 गेला बघू शकता जवळून कांद्याची क्वालिटी. ही पावती आहे. हा बघू शकता बरोबर सगळा मोठ्या साईज मध्ये कांदा, आपण कांद्याची क्वालिटी बघू शकता जवळून. काय भाव गेला बाबा? काय भाव गेला?
19.
कुठला कांदा आहे? चांदगावचा कांदा आहे बघू शकता मित्रांनो. 1900 रुपये गेला बघू शकता कांद्याची क्वालिटी जवळून. ही पावती आहे 1901 रुपये. जरा बाबा. हा बघू शकता मित्रांनो आज क्वालिटीचा कांदा आहे, थोडस बुरकट कलर कांद्याला आणि लहान मोठा साईज मिक्स मध्ये कांदा आहे. काय भाव गेला काका?
1721.
कुठला कांदा आहे?
वैजापूर नांदगाव.
वैजापूर तालुक्यातला कांदा आहे बघू शकता मित्रांनो. 1720 रुपये गेला आहे. ही पावती आहे. हा बघू शकता बरोबर बुरकट क्वालिटी आहे, व्होल्टेज क्वालिटी बघू शकता, बुरकट क्वालिटी सगळी. काय भाव गेला काका?
1375.
कुठला क्वालिटी आहे?
बाबुळगाव.
बाबुळगावचा क्वालिटी आहे बघू शकता बरोबर. 1375 गेला. बुरकट माल आहे सगळा बघू शकता जवळून क्वालिटी. ही पावती आहे 1375 रुपये.
ही बघू शकता मित्रांनो, आज क्वालिटीची गोल्टी आहे, बुरकट गोल्टी आहे सगळी आणि लहान साईजची गोल्टी बघू शकता. काय भाव गेली काका ही?
760 रुपये.
कुठली गोल्टी आहे?
निमगाव मड.
निमगाववाडीची गोल्टी बघू शकता मित्रांनो, 760 रुपये गेली आहे. साईज चांगली गोल्टीला, ही बघू शकता पावती आहे. लहान साईज मध्ये मिडियम साईज सगळी बघू शकता. काय भाव गेला काका?
1600.
कुठला कांदा आहे?
पाटोदा.
पाटोद्याचा कांदा आहे बघू शकता मित्र, पाटोद्याचा कांदा आहे बघू शकता मित्र, 1600 रुपये गेला आहे. ही पावती आहे 1600 रुपये. हा बघू शकता मित्रांनो, एकदम टॉप क्वालिटीचा कांदा. आपण कांद्याची क्वालिटी बघू शकता, कलर एकच नंबर आहे कांद्याला आणि एक साईज आहे सगळा बघू शकता जवळ कांद्याची क्वालिटी. काय भाव गेला काका?
2040.
कुठला कांदा आहे? आपेगावचा कांदा आहे बघू शकता, 2040 रुपये गेला आहे. एकदम टॉप क्वालिटी कांद्याची. ही पावती आहे 2040 रुपये. हा बघू शकता मित्रांनो, एक साईज मध्ये मिडियम साईजचा कांदा. आपण कांद्याची क्वालिटी बघू शकता जवळून, अशी साईज क्वालिटी मध्ये कांदा आहे. काय भाव गेला काका? काय भाव गेला?
1903.
कुठला कांदा आहे?
लाख सुरेगाव.
लाख सूर्यगावचा कांदा आहे बघू शकता मित्रांनो, 1903 रुपये गेला. एकदम टॉप क्वालिटी आहे, कलर एकच नंबर आहे कांद्याला. ही बघू शकता पावती आहे. ही बघू शकता मित्रांनो, आज क्वालिटीची गोल्टी एक साईज आहे सगळी. गोल्टीची क्वालिटी बघू शकता, कलर चांगला आहे गोल्टीला बघू शकता जवळून. काय भाव गेली काका ही?
950.
कुठली गोल्टी आहे?
साताळी.
सताळीची गोल्टी बघू शकता मित्रांनो, 950 रुपये गेले. बघू शकता गोल्टी क्वालिटी. ही पावती आहे 950 रुपये. हा बघू शकता आज क्वालिटीचा बुरकट गोल्टा बघू शकता, गोल्टा माल आहे सगळा जवळून. कांद्याची क्वालिटी बुरकट कांदा, कलर नाही कांद्याला. काय भाव गेला काका?
1351.
कुठला कांदा आहे?
सावरगाव.
सावरगावचा कांदा आहे बघू शकता मित्रांनो, 1351 रुपये गेला बघू शकता जवळून कांद्याची क्वालिटी. ही पावती आहे 1351 रुपये. हा बघू शकता जरा आज क्वालिटीचा कांदा, मीडियम साईज मध्ये कांदा सगळे एक साईज आहे बघू शकता जवळून कांद्याची क्वालिटी. कलर थोडासा फिकट आहे कांद्याला, पण एक साईज सगळा. काय भाव गेला काका?
1900.
कुठला कांदा आहे? कुठला कांदा आहे? भिंगारा सातळीचा कांदा आहे बघू शकता 1903 रुपये गेला आहे, 1916 रुपये. ही पावती आहे. हा बघू शकता मित्रांनो, एकदम टॉप क्वालिटीचा कांदा आहे. कांद्याची क्वालिटी बघू शकता, एक साईज मध्ये कांदा आणि कलर एकच नंबर आहे कांद्याला बघू शकता कांद्याची क्वालिटी. काय भाव गेला काका?
2025.
कुठला कांदा आहे?
ब्राह्मणगाव.
ब्राह्मणगावचा कांदा आहे बघू शकता मित्रांनो, 2025 रुपये गेला आहे आणि टॉप क्वालिटी कांद्याची. ही पावती आहे. ही बघू शकता मित्रांनो, मोठ्या साईज मध्ये गोल्टी. आपण गोल्टीची क्वालिटी बघू शकता, कलर एकच नंबर आहे गोल्टीला आणि मोठी साईजची गोल्टी आहे. काय भाव गेली काका ही?
1631 रुपये.
कुठली गोल्टी आहे?
येवला स्टेशन, गौरव सोमाशे.
येवला येवला स्टेशनची गोल्टी बघू शकता ना, 1631 गेली आहे. ही पावती आहे 1631 रुपये. आश क्वालिटीची गोल्टी, आपण गोल्टीची क्वालिटी बघू शकता. काय भाव गेली काका ही?
900 भाव.
कुठली गोल्टी आहे?
निमगाव मठ.
निमगाव मडीची गोल्टी बघू शकता, 952 गेली आहे. एक साईज मध्ये कलर चांगला आहे गोल्टीला. ही पावती आहे 912 रुपये.
हा बघू शकता मित्रांनो, मिडियम साईज मध्ये माल आहे. कांद्याची क्वालिटी बघू शकता. एक साईज कांदा सगळा मिडियम साईज मध्ये. काय भाव गेला काका?
1761.
कुठला कांदा आहे? नाटेगावचा कांदा बघू शकता ना, 1761 गेलाय. थोडस फिकट कलर आहे कांद्याला आणि एक दोन साल्ट निघलेले. हे बघू शकता, पावती आहे 1761. हा बघू शकता बरं, आज क्वालिटीचा मिडियम साईज मध्ये माल आहे. थोडासा गोल्टा मिक्स आहे, भुरकट कलर आहे कांद्याला. काय भाव गेला बाया?
1580.
कुठला कांदा आहे?
चितोंडी.
चितोंडीचा कांदा आहे, बघू शकता बरं, 1580 रुपये गेला. बघू शकता कांद्याची क्वालिटी जवळ पावती आहे. हा बघू शकता आज क्वालिटीचा भुरकट कांदा आहे. कांद्याची क्वालिटी बघू शकता, मिडियम साईज आहे. काय भाव गेला बाया? कुठला कांदा आहे? वडगावचा कांदा आहे, बघू शकता 1600 रुपये गेला. बघू शकता कांद्याची क्वालिटी जवळ भुरकट माल आहे आणि मिडियम साईज आहे. बघू शकता पावती आहे. हा बघू शकता आज क्वालिटीचा कांदा. आपण कांद्याची क्वालिटी बघू शकता, सरसकट भरलेला कांदा आहे. काय भाव गेला काका?
1450.
कुठला कांदा आहे? चितुंडीचा कांदा आहे, बघू शकता 1450 रुपये गेला आहे. ही पावती आहे
अरे पुढं फेक रे, पुढं फेक.
1450. हा बघू शकता आज क्वालिटीचा गोल्टा माल आहे आणि मोठा कांदा मिक्स बघू शकता कांद्याची क्वालिटी. काय भाव गेला काका? कुठला कांदा आहे? न्यारखेड्याचा कांदा आहे, बघू शकता 1601 रुपये गेला आहे. बघू शकता कांद्याची क्वालिटी. ही पावती आहे
ए पावसा कोण पास काही नाही ना.
का मग? हा बघू शकता सर सगळं भरलेला कांदा आहे, थोडस गोल्टी मिक्स आहे त्याचा पण आणि कांद्याची क्वालिटी चांगली आहे. काय भाव गेला काका? कुठला कांदा आहे? रेंडाळाचा कांदा बघू शकता 1770 गेला नाही. बघू शकता कांद्याची क्वालिटी. ही पावती आहे. ही बघू शकता आज क्वालिटी मध्ये गोल्टी क्वालिटी बघू शकता, थोडं तोटा आहे, एक सारखी साईज आहे, कलर चांगला आहे गोल्टीला. काय भाव गेली बाबा ही? कुठली गोल्टी आहे?
पुढं फेक रे.
करंजीची गोल्टी बघू शकता मित्रांनो, 925 गेली आहे. ही पावती आहे. हा बघू शकता आज क्वालिटीची गोल्टी आहे आणि थोडासा मोठा गोल्टा माल मिक्स त्याच्यामध्ये. काय भाव गेला काका?
1500 रुपये.
कुठला कांदा आहे? पिंपळगाव जलालचा कांदा आहे, बघू शकता 1500 गेला आहे. बघू शकता कांद्याची क्वालिटी आणि कलर. ही पावती आहे.